नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आलेली आहे दर्श अमावस्या, याला वैशाख अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. आणि या दिवशी शनी देवता आहे त्यांचा जन्म झाला होता, ते सूर्यपुत्र म्हणून ओळखले जाते. आणि राहू केतू आपल्या जीवनामध्ये जे घडत असते ते शनी दोष आपल्या जीवनामध्ये जेव्हा घडत असते, आपण नकळत कळत झालेले जे पाप करत असतो त्यामुळे राहू आणि केतू त्याचबरोबर साडेसाती निर्माण होत असते. म्हणून या अमावस्याला सर्वात जास्त महत्त्व दिलेलं आहे. नकारात्मक ऊर्जा, घरातील जे वाईट वास्तुदोष आहे, शत्रुपीडा आहे व त्याचबरोबर अलक्ष्मी आपल्या घरातून कायमची निघून जाण्यासाठी, त्याचबरोबर घरातील वास्तुदोष, सात पिढ्याचे दारिद्र्य कमी करण्यासाठी आपल्याला आज संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे, ही वस्तू जर आपण अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी घरातून बाहेर फेकली, या वस्तूबरोबर आपल्या घरातील जी दारिद्र्य आहे, गरिबी आहे, भरपूर कर्ज झालेला असेल ते संपून आपल्या घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते व आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह जी एनर्जी आहे घरामध्ये ती बाहेर निघून घरामध्ये पॉझिटिव्हिटी तयार होत असते. त्याचबरोबर पितृदोष लागलेला आहे किंवा वास्तुदोष आहे हे घरातून निघून आपल्या घराची मुलाची भरभरून प्रगती होईल. जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती अमावस्या आल्याबरोबरच भरपूर किरकिर करत असेल, शांत राहत नसेल किंवा अमावस्या आल्यानंतर जास्त चिडचिड करायला लागत असेल किंवा विचित्रसारखी वागत असेल किंवा खूप आजारी पडत असेल, त्या व्यक्तींच्या अंगावरून तुम्हाला आज संध्याकाळी ही एक वस्तू उतरून घराच्या बाहेर फेकायची आहे. तर वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर अमावस्या ही अत्यंत शुभ मानली जाते. जी तांत्रिक क्रिया करणारे ऋषीमुनी असतात, व्यक्ती असतात, त्यांच्यासाठी ही अमावस्या अतिशय शुभ मानली जाते. म्हणून आपल्याला कोणाच्या घरचे अमावस्येच्या दिवशी खायचे सुद्धा नाही. आज शनी जयंती असल्यामुळे आपल्याला शनिदेवाची अशी विधिवत पूजा करायची आहे. जर तुमच्या जीवनामध्ये कुंडलीमध्ये काही वास्तुदोष असेल किंवा शनिदोष असेल किंवा भरपूर साडेसाती तयार होत असेल तर तुम्ही आवर्जून शनी मंदिरामध्ये एक मोहरीचा तेलाचा दिवा आवर्जून लावावा. हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळीच उपाय हा करायचा आहे. तर पहा, अमावस्येच्या दिवशी काळे तिळाचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. तर पहा, मोठभर इथे काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहे. तर पहा, अमावस्येच्या दिवशी काळा तिळाला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे.
जे काळे तीळ आहे ती घरातील नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश होऊ देत नाही किंवा नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. त्याचबरोबर अखंड लवंग आपल्याला इथे घ्यायची आहे. थोडी मोहरी पिवळ्या रंगाची घ्यायची आहे. लवंग घेत असताना फूल तुटलेलं नसावं, त्याला फूल असावं, अशा पद्धतीने लवंग तुम्हाला 2 घ्यायचे आहेत. आणि थोडंसं जाड मीठ तुम्हाला इथे घ्यायचं आहे. आणि त्यानंतर घरामध्ये आजारी व्यक्ती आहे, त्याचबरोबर लहान मुले आहेत, त्यांच्या अंगावरून 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. डोक्यापासून तर पायापर्यंत 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. किंवा एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये भरपूर आजारी पडलेली असेल, अमावस्या आल्यानंतर त्यांचा त्रास खूपच वाढत असेल तर आवर्जून 7 वेळा उतरून त्यांच्या अंगावरून तुम्हाला ही वस्तू घ्यायची आहे. किंवा घरामध्ये एखाद्या व्यक्तीला मानसिक संतुलन जे आहे ते बिघडायला लागलेलं असेल, अमावस्या किंवा कोणता सण आला तर खूप त्रास होत असेल तर त्यांनी म्हणजेच घरातील स्त्रियांनी किंवा पतींनी अंगावरून 7 वेळा उतरून ही वस्तू तुम्हाला घ्यायची आहे. तर पहा, घरातील सर्व कुटुंबियावरून तुम्ही जर 7 वेळा उतरून घेतलेली असेल ही वस्तू तर त्यांच्यावर जी लागलेली शत्रुपीडा आहे, वाईट दृष्ट असेल तर ती निघून त्यांची अशी भरभरून प्रगती होत असते. आणि त्यानंतर ह्या वस्तू आपल्याला उतरून घेतल्यानंतर संध्याकाळी 6 वाजताच्या नंतर उंबरवट्यावर उतरून परत घ्यायचं आहे आणि अशा ठिकाणी टाकायचं आहे. ज्या ठिकाणी दक्षिण दिशा आहे अशा ठिकाणी शेतामध्ये टाकायचं आहे किंवा जिथे कोणाचा पाय पडणार नाही, ओढल्या जाणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला फेकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही उपाय केला तर कोणतीही शत्रुपीडा असेल, नकारात्मक शक्ती असेल, शनिदोष असेल, साडेसाती असेल, घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा कोणतीही वाईट दृष्ट जी लागलेली आहे ज्यामुळे कोणतेही काम करताना अडचणी येतात ते काम लगेचच पूर्ण होईल. असा हा एक उपाय, अशी एक वस्तू घराहून आणि मुलाहून उतरून नक्की टाकावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.